देशभरातील कोट्यवधी क्रिकेटप्रेमी IPLचा थरार पाहण्यात व्यस्त आहेत. स्टेडियममधील दोन संघातील सामना, खेळाडूंची एकमेकांशी मस्ती पाहून अनेक वेगवेगळे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेले आहेत. या व्हिडिओमध्ये नेमकं काय झालेलं आहे ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. क्रिकेट म्हणलं तर सामन्यातील थराराशिवाय चेअर गर्ल हा पण महत्त्वाचा विषय. छोटे छोटे शॉर्ट स्कर्ट घालून सुंदर अशा तरुणी चौकार आणि सिक्स मारल्यानंतर संघाला प्रोत्साहन देण्यासाठी डान्स करतात. सोशल मीडियावरती गावातील एका प्रीमियर लीगमध्ये चेअर गर्लचा व्हिडिओ तुफान व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की खुल्या मैदानात एका मंडपाखाली लाल रंगाची साडी नेसून नाचताना दिसत आहे, तर शेजारी बसलेले प्रेक्षक मॅचचा आनंद घेत आहेत. हा मजेदार व्हिडिओ पाहून नेटकरी हसू लागलेले आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. अनेकांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे.